स्वतंत्र समता शिक्षक संघाचे आमरण उपोषण स्थगित. जिल्हा परिषद शिक्षकांमधून केंद्र प्रमुख व शिक्षण विस्तार अधिकारी पदावर पदोन्नती करण्यात यावी या मागणीसाठी स्वतंत्र समता शिक्षक संघाने जिल्हा परिषद समोर उपोषण सुरू केले होते. प्रशासनाच्या चालढकलपणामुळे अनेक शिक्षक पदोन्नती न होता सेवानिवृत्त झाले असते. त्यामुळे मंगळवारपासून स्वतंत्र समता शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष गौतम पाटील यांच्या नेतृत्वात आमरण उपोषण सुरू करण्यात आले. या दरम्यान शिष्टमंडळाने शिक्षणाधिकाऱ्यांची भेट घेतली. शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांच्या सात पदोन्नतीमध्ये दिव्यांगांना सामावून घ्यायचे असल्याने सन दोन हजार सोळा पासून रोस्टर तपासण्यात व आक्षेपास दहा दिवसांच्या कालावधीवर सहमती झाली आहे. आठ ऑगस्ट पर्यंत शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांचे आदेश काढण्याचे लेखी आश्वासन दिले गेले आहे. तर पदोन्नतीसाठी देखील आश्वासन दिल्याने तूर्तास हे उपोषण मागे घेण्यात आले आहे. उपोषणाला वेळोवेळी बळ देण्यासाठी लोमेश वराडे व अरुण झोटिंग यांचा प्राथमिक शिक्षण संघ, प्रफुल्ल कांबळे व प्रमोद खोडे यांनी जुनी पेन्शन हक्क संघटना, रवींद्र खेडकर व अजय इंगोले यांची पदवीधर संघटना, रमेश वानखडे व आम्रपाल कांबळे यांची कास्टाईब कर्मचारी संघटना, जानराव ठोंबरे व सुधाकर जुनघरे यांची बामसेफ संघटना, डॉक्टर गोपाल थुल व माणिक कांबळे यांची ज्येष्ठ नागरिक संघटना, राजू थुल व राजेंद्र भोयर यांच्या नेतृत्वाखाली सेवानिवृत्त संघटना, माया चापले व रवींद्र इखार यांच्या नेतृत्वाखाली अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण संघटना, ललित बरसागडे यांच्या शिक्षण विस्तार अधिकारी संघटनांचा पाठिंबा मिळाला. तसेच साखळी उपोषणाला बसलेले सचिन शंभरकर, गौतम वासे, रवींद्र खेडकर, सुनील तेलतुंबडे, गौतम सोनटक्के, संजय मूण, गंगाधर भगत, पुष्पराज झिलटे, प्रयोग तेलंग, गोपाल ताजणे, घनश्याम थूल, नरेश नगराळे, दिलीप वावरे, महेंद्र आडे, प्रकाश पखाले, संजय गावंडे आदींचे सहकार्य मिळाले.